मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता ठाकरे बंधूंची युती होणार हे एव्हाना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती झालंय, पण त्याची अधिकृत घोषणा कधी होणार याची वाट बघण्यातच बराच वेळ गेलाय. आजही तुमच्या मनात हाच प्रश्न असेल की कधी होणार आहे ही अधिकृत घोषणा, आणि याचबद्दल आता मी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन तुमच्यासमोर आले. ती म्हणजे जागा वाटपावर अडलेलं ठाकरे बंधूंचं गाडं आता अखेर पुढे आलंय. ठाकरे बंधू आणि पवारांना किती किती आणि कोणकोणत्या जागा मिळणार हे जवळपास निश्चित झालंय. आणि महत्त्वाचं म्हणजे या जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरेंनी आपली मोठ्या भावाची भूमिका सुद्धा बजावली आहे. मोठ्या भावाची भूमिका म्हणजे मोठ्या भावासारखं मन दाखवत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसाठी आपल्या अनेक विजयी जागा सोडल्याचं म्हटलं जातंय. फार इंटरेस्टिंग अशी ही गोष्ट असून ठाकरेंच्या जागा वाटपाबाबत बाहेर आलेल्या या सर्व चर्चांबाबतच आज आपण आजच्या या व्हिडिओमधून बोलणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अखेर मुंबईकरांची आणि ठाकरे बंधू समर्थकांची प्रतीक्षा आता संपली आहे असं आपण म्हणू शकतोय. कारण आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांकडूनही चोवीस डिसेंबरला म्हणजे उद्या बुधवारी ठाकरे गट आणि मनसे युतीची अधिकृत घोषणा होणार असल्याचं म्हटलं जातंय. raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे बुधवारी एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली घोषणा करतील असं वृत्त एबीपी माझा या मराठी वृत्तवाहिनीनं दिलेलं आहे. आता या वृत्तानुसार मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा या ठाकरे गटाच्या वाट्याला येतील, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाट्याला पासष्ट ते सत्तर जागा येण्याची शक्यता आहे. याशिवाय ठाकरे बंधूंसोबत लढणाऱ्या sharad pawar गटासाठी दहा ते बारा जागा सोडण्यात येणार असल्याचं सुद्धा जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जातंय. आता या जागा वाटपाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात उद्धव ठाकरेंनी मोठ्या भावासारखी अत्यंत सामंजस्याची आणि त्यागाची भूमिका स्वीकारल्याचं म्हटलं जात आहे. आता ते कसं, तर ठाकरे गटानं दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये जिंकलेल्या जवळपास बारा ते पंधरा जागा यंदाच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंच्या मनसेसाठी सोडल्या जातील असं म्हटलं जात आहे. कारण ठाकरेंच्या या ज्या काही बारा ते पंधरा जागा आहेत त्यावरील बहुतांश माजी नगरसेवक हे गेल्या काही काळामध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये एक एक करून दाखल झालेत. दुसरीकडे याच जागांवरती मनसेकडे आता तुलनेनं ताकदवान उमेदवार आहेत आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी या जागा या कुठलाही हट्ट न ठेवता राज ठाकरेंना सोडल्याचं म्हटलं जातंय. दरम्यान अर्थात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा नाहीये, त्यामुळे ती घोषणा झाल्यानंतरच आपण ते आणखी ठामपणे म्हणू शकतो. शिवाय अद्यापही भांडूप, कांदिवली, बोरिवली, मुलुंड या परिसरातल्या काही वॉर्डांमधील उबाठा आणि मनसेतील तिढा हा अद्यापही जागांचा सुटलेला नाहीये. त्यामुळे हा तिढा सुटून संपूर्ण जागा वाटप निश्चित झाल्यावरच युतीची अधिकृत घोषणा व्हावी असा राज ठाकरेंचा आग्रह असल्याचं म्हटलं जातं.
पण तरीही आज किंवा उद्यामध्येच ही घोषणा होईल असंही सांगण्यात येतं आणि ती तशी व्हायलाही हवी, अन्यथा फार काही अवधी आता या सगळ्यासाठी उरलेला नाहीये. त्यामुळे आता ठाकरे बंधूंनी घोषणेचं मनावरच घ्यायला हवं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबईतील अमराठी वॉर्डांचा. बघा, मराठी मतांची मोठ बांधण्यासाठी तर ठाकरे बंधू एकत्र आलेच, पण मग अमराठी मतांचं काय, कारण ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे त्याबद्दल सुद्धा आता काही नवी रणनीती ठाकरे बंधू आणि पवार मुंबईमध्ये आखतायत अशा पद्धतीची सुद्धा माहिती जी आहे ती मिळते. आता ही रणनीती कधी आखली जाणार, घोषणा कधी होणार अधिकृत युतीची, त्यानंतर प्रचाराची सभांची तयारी कशी होणार, हे सगळं पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण अवधी खूपच कमी आहे. एकतीस डिसेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि जागा वाटपाची अधिकृत घोषणा ही अद्यापही झालेली नाहीये. आता ही घोषणा जितकी लांबेल तितके उमेदवार जाहीर करण्यामध्ये विलंब होईल, तितका संबंधित उमेदवारांना प्रचार करण्यामध्ये विलंब होईल, तितका प्रचाराला वेळ कमी मिळेल आणि वातावरण निर्मिती सुद्धा करायला फारच कमी वेळ मिळाल्याने ती वातावरण निर्मिती खरोखरच यशस्वी होते की नाही हा सुद्धा प्रश्न मग त्यानंतर निर्माण होईल. दुर्दैवानं याचा फटका ठाकरे बंधूंच्या दोन्ही पक्षांना बसू शकतो आणि त्यामुळे आजच जागा वाटप संपवून आज किंवा उद्याच मनसे आणि Uddhav Thackeray यांच्या युतीची अधिकृत घोषणा व्हावी किंवा होईल अशा पद्धतीचं जे काही मत आहे किंवा जी काही माहिती आहे ती त्यांच्या नेत्यांकडून, त्यांच्या पक्षातील इतर मंडळींकडून, त्यांच्या प्रतिक्रियांमधून समोर येताना पाहायला मिळते. ही घोषणा झाल्यानंतर जागा वाटपाचा जो काही अंतिम आकडा आहे तो समोर येईल, त्यानंतर रणनीती समजेल, किती सभा होतील, कशा सभा होतील, कुठे होतील आणि ही वातावरण निर्मिती मुंबईमध्ये कशी केली जाईल हे पाहायला मिळेल. बघा, आत्तापर्यंत ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणाही झालेली नाहीये, ती जवळ आली आहे तर भाजप आणि महायुतीच्या पक्षांकडून पुन्हा एकदा त्यांची कुठेतरी मानसिकता खच्ची करण्या खच्चीकरण करण्यासारख्या प्रतिक्रिया येऊ सुद्धा लागल्यात. त्यामुळे कुठेतरी महायुतीनं टार्गेट करायला आधीपासूनच सुरुवात केलेली आहे आणि अशा या काळामध्ये ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची अग्निपरीक्षाच म्हणावी लागेल. त्यामुळे ती कशी आता पार पडते आणि काय रणनीती असणार आहे हे वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवत राहू. तुमचं याविषयीचं मत काय आहे? या जागा वाटपाविषयीच्या चर्चांबाबत तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुंबईमध्ये खरोखरच महायुतीला शह ठाकरे बंधू आणि sharad pawar यांचा पक्ष देऊ शकेल का याबद्दलही सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.